Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दैवी चमत्काराची घटना, नदीत विसर्जन केलेल्या दगडाच्या मूर्त्या पुन्हा झाल्या मंदिरात विराजमान. शहापूर तालुक्यातील बेडीसगाव ग्रामस्थांना आश्चर्याचा धक्का. सोशल मीडियावर होत आहे या दैवी चमत्काराची चर्चा. शहापूर तालुक्यातील बेडीसगाव येथे आश्चर्याची घटना घडली असून गावातील पुरातन मंदिरात असलेल्या पाषाण मूर्त्या ग्रामस्थांनी गेल्या मंगळवारी गावाशेजारी नदीमध्ये विसर्जन केल्या होत्या. मात्र आश्चर्याची घटना अशी की या सर्व पाषाण मूर्त्या मंगळवारी पुन्हा आपोआपच रात्रीच्या वेळी मंदिरात जैसे थे स्थापन होऊन त्या ठिकाणी कुंकवाचे पायाचे ठसे उमटल्याने बेडीसगाव ग्रामस्थ अवाक झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात चर्चेला उधाण आलं असून तर्कवितर्क लावले जात आहेत. शहापूर तालुक्यातील बेडीसगाव येथील ग्रामदैवत समजल्या जाणाऱ्या गावातील मंदिरात भवानी माता, मरियाई आणि जीर्ण शिवशंकरांचे पाषाण शिवलिंग अनेक येथील काही पिढ्यांपासून विराजमान होते. मात्र या पाषाण मूर्ती जीर्ण झाल्याने येथील ग्रामस्थांनी सदर पाषाण मूर्त्यांचे विसर्जन गावातील नदीपात्रात मागील मंगळवारी विधिवत केले होते. मात्र अचानक आठ दिवसानंतर सोमवारी रात्रीच्या वेळी सदरच्या विसर्जन केलेल्या पाषाण मूर्त्या पुन्हा जैसे थे मंदिरात विराजमान झाल्यानं येथील ग्रामस्थांची झोपच उडाली आहे. याशिवाय या पाषाण मूर्त्यांच्या समोर कुंकवानं भरलेले पायांचे ठसे उमटल्यानं हा दैवी चमत्कार असल्याचे येथील वयोवृद्ध नागरिकांचा कयास आहे. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत असून तर्कवितर्कांना उधाण आलंय. दरम्यान पोलीस प्रशासन, शासकीय यंत्रणा यांच्याकडून सखोल चौकशी झाल्यानंतर या घटनेबद्दलचे सत्य समोर येणार आहे.
बेडीस गावातील दोन ग्रामदेवता यांच्या पाषाण मूर्ती जीर्ण झाल्यामुळे नवीन मंदिर बांधून नव्याने मूर्ती स्थापन करणार आहोत. त्यासाठी जीर्ण झालेल्या पाषाण स्वरूपातल्या मूर्ती मंगळवारी आठ दिवसापूर्वी विसर्जित केल्या होत्या, परंतु आज मंगळवारी सकाळी त्या मूर्ती परत त्या जागेवरच स्थानापन्न झालेल्या आढळल्या. त्यामुळे बेडीस गावातील व परिसरातील नागरिकांना हा दैवी चमत्कार आहे असे आम्हास वाटते. विशेष म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक दोन्ही मंदिरात पाच पाच पावलं कुंकमिश्रित तिथं आढळलेली आहेत. त्यामुळे तालुक्यातून व तालुक्याच्या बाहेरून लोकांची दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत.
Breaking news Marathi, Shahapur.